दहा नव्वद शंभर
प्लस दहा म्हटलं की सहा नाईन्टीन सहा सोळा झाला, सोळा झाला,
अजून शिल्लक आहे. बघा किती
सोळा झाला. तर राहून दे इकडं, इकडे जागा नाही शिल्लक. बोर्डे बोर्डे एंगेज आहे.
ए जरा पाठी मोठी आणा
सोळा झाला,
ए ए बोर्ड, ब्लॅक बोर्ड भेटत नाही बरोबर.
सोळा झाला, सोळा झाला. थांबा थांब, सोळा झाला, सोळा झालं बरोबर.
कसला खाऊ? ए काका, उद्या तुझा फोन घे.
सोळा झाला तर तिथनं
कशाला
शाळेत नाही.
दोन हजार.
कशाला?
हे बघा चौऱ्याऐंशी माझा फिक्स रेट. हा
हा
तिथनं सहा म्हणजे नव्वद वर गेलं, नव्वद झालं, नव्वद आणि हे म्हणजे दोन हजार दहा झालं, दोन हजार दहा झाला, दोन हजार दहा झालं, दोन हजार दहा बरोबर.
नाही नाही, सहा मधनं नव्वद नाही, सहा च चौऱ्याऐंशी मधून सहा वजा केले हे पण सांग. चौऱ्याऐंशी मधून सहा, हां दोन हजार दहा, हां हां हां
गणित आहे बरोबर.
दोन हजार दहा मधून दोन हजार वीस झाला.
चढता क्रम करतोय का उतरता क्रम करतोय?
हा थांब, दोन हजार दोन हजार वीस
गुरुजी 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 तुम्ही करा.
हां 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 हां.
दोन हजार वीस म्हणजे दहा धर. हा प्लस दहा करतो,
हा आणि प्लस दहा कर,
बीजगणित आहे कुठलं अंकगणित आहे?
आणि प्लस दहा कर परत.
प्लस दहा झालं म्हणजे किती टोटल
हा परत प्लस दहा.
X Y
किती आली?
ते तू आता मला सांग, मी इथं कुठं मारतोय आहे
एक्स वाय
ही नव्वद, ही दहा आणि ती दहा, किती झाली?
मी.
ही नव्वद झाली, हा
हा ही नव्वद.
हो श्रेयस सर,
दोन हजार इथं झाला,
हा
जरा तुम्ही पण या आमच्या कॅमेऱ्यात.
दोन हजार दोन हजार झालं.
हा
हां,
हे झालं दोन हजार दोन हजार दहा झालं ना, दोन हजार वीस.
हा दोन हजार दहा. हा तर मिटलं, तर मिटलं.
हा म्हणजे हिशोब किती आला? दोन हजार वीस ना, प्लस दहा कर.
दोन हजार वीस प्लस
हा
प्लस दहा
दहा दोन हजार तीस.
प्लस दहा दोन हजार
तीस.
तीस.
अजून उजळायचं आहे
तीस कसं बोल, वीस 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 वीस
अरे वीसमध्ये दहा मिळवलेस की मग वीसमध्ये दहा दहा मिळवलेस की तीस.
टोटल किती झाली?
तीस, दोन हजार तीस.
दोन हजार तीस.
ते अजून उजळायचं आहे.
अरे साल नाही विचारत आहे तुला, माझं वयोगट काढायचं आहे.
मग हा
बेचाळीस रे, बरोबर आहे,
काय नाही,
नाही नाही,
नाही काय कसं काय करता
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
त्याचं त्याचं गणित होते.
बेचाळीस आहे.
थांबा,
हां
आम्ही सगळे इडी
चौऱ्याऐंशी,
हां,
बरोबर आहे.
चौऱ्याऐंशी मधनं सहा गेलास की नव्वद झाले,
सहा गेले की नव्वद झाले.
चौऱ्याऐंशी
नव्वद
हां बरोबर आहे, नव्वद.
है ना, म्हणजे सहाचा हिशोब आला.
हां
अरे सर,
म्हणजे इथं आलो परत, परत पाठी फिरलो आपण, परत पाठी फिरलो बरोबर,
हां, परत पाठी फिरलो. हां हां
अरे तारखेला जन्म ना तुझा
परत पाठी फिरलो म्हणजे सहा.
हां हां
कोणाचं वय काढायचं आहे?
हा तिथनं नव्वद मधनं दोन हजार दोन हजार मध्ये आलो म्हणजे
त्यांचेच. किती साल काय आहे?
हां हां
दहा झाले, आहे की नाही?
चौऱ्याऐंशी ना?
हां, एक नंबर.
म्हणजे झालं किती?
एक्केचाळीस.
हे बघ, हे पण पोर सांगतोय बघ लगेच किती ते तुझं वय.
नाही म्हणतो तो
तुमचं वय एक्केचाळीस आहे.
अरे तू अरे अजून लहान झालो मी,
झालंय
हा, तिला महिना सांगितलास ना, महिना सांगितलास की बेचाळीस.
तुम्ही बेचाळीस म्हणता. बरोबर,
बाय त्याचा सप्टेंबर होऊन गेला म्हटल्यावर त्याचं आता बेचाळीस रनिंग.
हा, मग बेचाळीस रनिंग, एक्केचाळीस पूर्ण,
बेचाळीस झाली.
ते या कांसारलाय
बेचाळीस रनिंग.
तू आता त्यांना तुम्ही जाऊ
अहो
मग मी
गप्पन करा, तुम्ही जावा तिकडे,
बेचाळीस चालू झालं.
मी महिना सांगितला तिला.
आम्ही शाळा आमची वेगळी आहे, तुम्ही जाऊ
तू माझा व्हिडिओ चांगला गाजवलायस, मला युट्यूबला चांगले मिळणार.
तुम्ही घरात जा. अरे थांब, इथं आम्ही इथं बोर्ड काढलेला आहे, गप्पनी बसायचा, बारक्या मला अलाउड नाही.
हा हा,
झोप्या छोटे झोप्या
छोटा झोप्या झोका नाही.
थांबा. हे बघ चौऱ्याऐंशी मधनं सहा गेले, नव्वद झाले.
काय गडबड करू.
हा.
हा, नव्वद मध्ये सहा वर्ष,
दहा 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 नव्वद मध्ये दहा
एक मिनिट बच्चू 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 ए बच्चू बच्चू, पहिले इकडे सांग मला, चौऱ्याऐंशी मधनं सहा गेले.
सहा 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 झाले, सहा झाले. हा हा चौऱ्याऐंशी प्लस म्हणजे सहा म्हणजे नव्वद झाला, नव्वद
मायनस मायनस
हां, नव्वद झाले.
झाला, नव्वद झाला बरोबर.
हां हां हां
वाढवलंच की चढवलं?
म्हणजे सहा वर्ष, म्हणजे इथनं परत पाठी फिरलो, सहा सहा झाले.
हां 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 हां
आता तिथनं पुढे गेलास की दोन हजार झाला,
म्हणजे सोळा वर्ष.
म्हणजे सोळा वर्ष बरोबर.
हां
सोळा आणि दहा
सोळा मधनं दोन हजार दहा
हम्म. सोळा सव्वीस.
सव्वीस
सव्वीस,
हां
ट्वेंटी सिक्स. हा,
हा दहा पर्यंत गेलो, दहा मधनं वीस मध्ये गेलो,
हां सव्वीस वर्ष. सव्वीस आणि ते दहा, छत्तीस वर्ष.
छत्तीस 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 मधनं हे सहा,
हां, आता तूच कर.
बेचाळीस.
छत्तीस मधनं हे सहा झाले ना,
हां,
तेवढंच येणार.
सहा
सहा आणि सहा बारा, सहा आणि सहा बारा तरी
बरोबर.
छत्तीस मधनं सहा म्हणजे बेचाळीस, म्हणजे
बेचाळीस.
बाबा
त्रेचाळीस रनिंग.
अरे बाबा, बेचाळीस रनिंग.
बेचाळीसच रे बाबा.
हा त्रेचाळीस रनिंग.
ते वाढवच कशाला?
तू मला लहान करू नकोस.
काय तुला काय केवढी घाई का?
त्रेचाळीस रनिंग आहे, त्रेचाळीस रनिंग.
तुला घाई काय वही वाढवायची?
बस. हे आमचे हे आमचे बच्चू सुतार, हे आज त्यांच्या वयाचं आम्हाला जे गणित दाखवले ते मी तुम्हाला दाखवतो आता.
अहो घरची वाट बघतात आमची.
हे आता पुसतायत, पण तुम्ही महत्वाचं ऐकलं असणार आणि ते आमच्या यूट्यूबला तुम्ही ऐकणार आहात.
ते काय पळा नाही.
आणि हे आमचे गोपीनाथ जे लाकडं फोडतायत.
हे घबरा, हे काहीतरी चेष्टा करू नको.
हे.
धन्यवाद.
अरे ह्या असे व्हिडिओ तर.